नमस्कार मंडळी, मी SUKU म्हणजे सुनीता कुलकर्णी. मंडळी, नवा रविवार, नवी कविता आणि नवं ठिकाण. मागच्या रविवारी सुद्धा आपण ऑस्ट्रेलिया मेलबर्न येथूनच भेटलो होतो नाही का? आणि त्याच्यावर तुम्ही खूप चांगले चांगले अभिप्राय मला कळवलेत. प्रथम त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. आता नवीन कविता आणि नवीन विचार. मंडळी, तसं बघितलं ना तर जीवन खरंच सुंदर आहे, पण आपल्याला जगण्याची दृष्टी हवी आणि मग जे आपण जीवन गाणं गातो ना ते खरंच अप्रतिम असतं. आज याच विषयावरची माझी कविता तुम्ही ऐका. कवितेचं नाव आहे आपलं जीवन गाणं. खरं म्हणलं तर हे प्रेमगीत सुद्धा म्हणता येईल. आपण दोघं मोकळं होऊन आता वाऱ्यावर झुलायचं. आपण दोघं मोकळं होऊन आता वाऱ्यावर झुलायचं. होऊन हलकं जाऊन वर आता पाखरा संगे बोलायचं. किती सुंदर कल्पना आहे बघितलं ना. त्यांच्या संगे हसता बोलता गाणं त्यांचं ऐकता ऐकता, आपलं रडगाणं नाही गायचं. या पाखरांचं गाणं ऐकता ऐकता आपणच पाखरे होऊन त्यांच्या संगे नाचायचं. किती सुंदर जीवन गाणं गाता येतं नाही का? त्यांच्या संगे हसता बोलता गाणं त्यांचं ऐकता ऐकता आपणच पाखरे होऊन त्यांच्या संगे नाचायचं. मान पान अहंकार झटकून टाकू एकदा, मान पान अहंकार झटकून टाकू एकदा, मग होऊ अगदी हलके फुलके, घेऊ शकू हवेत झोके. मग होऊ अगदी हलके फुलके आणि घेऊ शकू हवेत झोके. खालची सारी माणसं, खालची सारी माणसं तेव्हा करतील आपला हेवा. खालची सारी माणसं तेव्हा करतील आपला हेवा. म्हणतील यांना कसा सापडला हा आनंदाचा ठेवा. म्हणतील यांना कसा सापडला हा आनंदाचा ठेवा. गाणं म्हणत म्हणत, गाणं म्हणत म्हणत भीर भीर फिरत फिरत आपण आपल्याच अंगणात उतरायचं. आपणच पाखरू होऊन आपलं गाणं गायचं. आपणच पाखरू होऊन आपलं गाणं गायचं. धन्यवाद मंडळी. ही पण कविता तुम्हाला नक्की आवडेल आणि सगळ्यांचं प्रेम गाणं, सगळ्यांचं जीवन गाणं आयुष्यात असंच पाखरासारखं व्हायला हवं असं मला वाटतं. पुढच्या रविवारपर्यंत तुम्हा सगळ्यांना नमस्कार. पुन्हा भेटूच पुढच्या रविवारी नवा रविवार नवी कविता घेऊन. धन्यवाद.